नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसचा पीक विम्या संदर्भामध्ये आता राज्य शासनाने काल तीस तारखेला जी आर हा निर्गमित करण्यात आलेला. ज्या शेतकऱ्यांची रक्कम ही रखडली गेलेली होती त्या शेतकऱ्यांना आता त्या नऊ पीक विमा कंपन्यांना सूचना देण्यात आल्या व त्या पैशाची तरतूद ही राज्य सरकारने करण्यात आलेली आहे. तर काय आहे त्या संबंधित कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे का व कोणता रब्बी व खरीप पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व आतापर्यंत रखडलेला पीक विम्याची रक्कम ही किती कोटीपर्यंत आहे, त्या संबंधित संपूर्ण <coughs> आपण माहिती या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला सुरू करूया समोरील माहिती. इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा जास्तीत जास्त नुकसान भरपाई म्हणजेच ऐंशी ते एकशे दहाच्या मॉडेलनुसार राज्य शासनाने एकशे दहा पर्सेंटपेक्षा जास्त नुकसान जर शेतकऱ्यांची झाली असेल तर त्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करण्याचे दायित्व रक्कम एक हजार नऊशे सत्तावीस कोटी बावन्न लाख रुपये इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय तीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आला. राज्य शासनाने या जी आरमध्ये काय आहे ते ओरिएंटल इन्शुरन्स पीक विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि त्या अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची जी शिफारस याचा विचार करून प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजना दोन हजार तेवीस ऐंशी एकशे दहाच्या मॉडेलनुसार एकशे दहापेक्षा जास्त नुकसानाचे दायित्व म्हणजे किती, तर एक हजार नऊशे सत्तावीस कोटी बावन्न लाख रुपये इतकी रक्कम भारतीय कृषी विमा योजनेअंतर्गत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. एक हजार नऊशे सत्तावीस पूर्णांक बावन्न कोटी म्हणजे ज्या ओरिएंटल इन्शुरन्सचं सहा जिल्ह्यामध्ये काम आहे त्या सर्व सहा जिल्ह्यांना या कंपनीकडून वितरित, जसं चंद्रपूर असो, सोलापूर, नाशिक या सर्व पाच ते सहा जिल्ह्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्सचं काम आहे. तर त्यामध्ये आता किती रक्कम एकूण पीक विमा जमा रक्कम हप्ता आहे सातशे सत्तर कोटी पन्नास लाख. त्यानंतर एकूण संपूर्ण रक्कम ही जे राज्य शासनाने एकशे दहापेक्षा जास्त नुकसान झाली होती त्याचं दायित्व वितरित करण्यासाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी पूर्णांक बावन्न लाख रुपये वितरित करण्यास ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा यानुसार संपूर्ण रक्कम ही वितरित केली जाते. तर त्यानुसार आता ज्या शेतकऱ्यांचं रक्कम म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आता पैसे रखडलेले होते त्या शेतकऱ्यांना मिळण्यास आता मार्ग मोकळा झाला. दोन हजार तेवीसकरिता खरीप राज्य हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा एकूण रक्कम किती आहे तर ती बघा इथं दिलेली आहे. एकूण रक्कम तीन हजार एकशे बावन्न कोटी हा झाला राज्य सरकारचा हिस्सा. इथं बघा तीन हजार एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख राज्य सरकारचा. त्यानंतर शेतकरी हिस्सा म्हणजे जो आपण एक रुपयात पीक विमा काढला तो शेतकरी हिस्सा आहे एक हजार पाचशे पन्नास कोटी अठ्ठावन्न लाख इतका रुपये हे शेतकरी हिस्सा. हा दोन्ही शेतकरी हिस्सावर राज्य सरकारचा हिस्सा मिळून सर्वसमावेश रक्कम नुकसानीची शेतकऱ्यांना देण्यात येते. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचा ओरिएंटल इन्शुरन्सचं कंपनी ज्या जिल्ह्यात काम आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास मार्ग हा मोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.